shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा आमचं सोयाबीन, कापूस, किती छान वारं सुटायला लागलं, निसर्गरम्य वातावरण. हे बघा आम-, आमचा कापूस तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आमचा कापूस. बऱ्यापैकी पाणी छान झालं पिकांना. हे बघा आमचा कापूस. शेतकरी मा माणूस हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, माझ्या ही व्हिडिओला लाईक करून घ्या, म्हणजे दररोजच्या दररोज मी व्हिडिओ टाकलेले तुम्हाला येत राहतील. आमचा कापूस कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे बघा सोयाबीन, हे बघा सोयाबीन मित्रांनो. हे बघा कापसातली तुरीची वळ. शेतकरी माणूस हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा. एकदम छान असं निसर्गरम्य वातावरण म्हणजे शेतीकल्ल वातावरण. हे बघा कापूस मित्रांनो. शेतकरी माणूस हे माझं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब मंडळी, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा. माझे लाँग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात.
हे बघा कापूस मित्रांनो, कसा निसर्गरम्य वातावरणामध्ये कापूस वाऱ्याच्या वाऱ्याच्या जोरावर कसा डुलत आहे बघा कापूस. एकदम वारं पण एकदम भारी भरभराट वारं सुटलेलं आहे. हे बघा कापूस. shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, माझ्या व्हिडिओला लाईक करा. चला मग यूट्यूब फॅमिली ठेवतो, बाय. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या व माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.